आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
खटाव तालुक्यात जबरी चोरीचा थरार, दाम्पत्यावर जीवघेणा हल्ला. आमचे खटाव येथील प्रतिनिधी तेलीसर कळवतात की मिरज तालुक्यातील खटाव गावात कर्नाटक सीमेवरील घोरपडे वस्तीवर चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. 31 डिसेंबरच्या मध्यरात्री ते 1 वाजण्याच्या सुमारास हा धक्कादायक प्रकार घडला. घोरपडे वस्तीतील महादेव रामचंद्र घोरपडे यांच्या घरावर 5 ते 8 अज्ञात चोरट्यांनी धाड टाकली. दरवाजा बडवल्यानंतर महादेव घोरपडे यांनी दरवाजा उघडताच चोरट्यांनी त्यांच्या कपाळावर व डोक्याच्या पाठीमागे चाकूने वार केला. तसेच काठीने बेदम मारहाण केल्याने त्यांच्या हाताला फ्रॅक्चर झाले आहे. महादेव घोरपडे यांच्या पत्नी सुमन घोरपडे यांनाही चोरट्यांनी निर्दयपणे मारहाण केली. कानातील सोन्याचे दागिने ओढून घेतल्याने त्यांचे कान फाटले असून गळ्यातील मंगळसूत्रही चोरट्यांनी हिसकावून नेले. या हल्ल्यात चोरट्यांनी 1.5 तोळे सोन्याचे दागिने, सुमारे 25,000 रुपये किमतीचा मोबाईल लुटून नेला आहे. घटना घडत असताना आरडाओरडा झाल्याने शेजारील भावकीतील लोक मदतीसाठी धावून आले. लोक येत असल्याचे लक्षात येताच चोरट्यांनी दोघांना जखमी अवस्थेत सोडून अंधाराचा फायदा घेत पलायन केले. सुदैवाने भीषण मारहाण होऊनही दोघेही जिवंत बचावले आहेत. मात्र नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच घडलेल्या या जबरी चोरीमुळे खटाव परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिदसाहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत साहेब, सांगली क्राईम ब्रँच प्रमुख PI Sanjeev झाडे व त्यांचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. यासोबतच API Sunil Gurav, DB पथक, फॉरेन्सिक टीम, श्वान पथक यांनी रात्रीच तपास सुरू केला. खटाव हे गाव कर्नाटक सीमेवर असल्याने चोरी करून कर्नाटक हद्दीत पसार होणे चोरट्यांना सोपे जात असल्याचा संशय व्यक्त केला आहे. गावात CCTV कॅमेरे असले तरी बाहेरील मळ्याच्या भागात कॅमेरे नसल्याने तपासात अडचणी येत आहेत. सीमा भागातील चोरीचे वाढते प्रकार पोलीस प्रशासनासाठी मोठे आव्हान ठरत असून सीमेवरील रस्ते, शेतमळे आणि घरासमोर CCTV कॅमेरे बसवणे गरजेचे असल्याचे मत नागरिकांकडून व्यक्त होत आहे. अशाच ताज्या घडामोडीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
महादेव रामचंद्र घोरपडे बोलतो. रात्री 11 वाजेपर्यंत आम्ही दळण दळून मी व मंडळी झोपी गेलो 11च्या सुमारास आणि साधारण 12:30च्या सुमारास एक 4-5 लोक असे तोंडबिंड बांधून आत कडी दरवाजा ठोठावल्यावर मी कडी काढल्यावर येऊन चौघं पाच जण मला मंडळाला मारहाण केली आणि मंडळीच्या गळ्यातलं मणिमंगळसूत्र, एक अंदाजे अर्धा पाऊण तोळा सोनं आणि कानातलं एक अर्धा तोळा कर्णफुले व साखळ्या मंडळीला डोक्याच्या झिंजा धरून खाली पाडून तोडून घेऊन गेलेत. आणि परत तिथं मंडळी आणि ह्याच्यात स्वयंपाक खोलीतलं जे हे तोडलेलं होतं कुलूप, तिथं डांबायला लागली ती. मी प्रतिकार करताना पळून गेली. माझ्या बी डोक्यावर सुरीचा वार केलं आहे, हातावर पण मारलेत, पिंढरीवर मारलेत, पायावर मारलेत.
रोख रक्कम काय गेलं आहे काय?
रोख रक्कम काय गेली नाही. रोख रक्कम आणि एक मोबाईल गेला आहे. मोबाईल एक गेला 21,500चा.